Audio Jungle.
काय नियोजन आहे, काय सांगा?
मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीडमध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे त्यांना न्याय मिळावा आणि आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासंदर्भात छत्रपती संभाजीनगर क्रांती मोर्चातर्फे आज बैठक ठेवली आणि ही बैठकीत विविध विषयावर चर्चा होऊन सर्वानुमते पहिला हा निर्णय घेतला की बीडमध्ये जो उद्या सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय जो मोर्चा निघणार आहेत, महाराष्ट्रातून विविध जिल्ह्याचे मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मार्गदर्शक हे उद्याच्या मोर्चात सहभागी होणार आहेत आणि आम्ही सर्वजणसुद्धा संभाजीनगरहून मराठा क्रांती मोर्चा म्हणून बीडच्या मोर्चात सहभागी होणार आहोत. आम्हाला सर्वात मोठं दुःख काय झालेलं आहे की ही घटना अत्यंत क्लेशदायक आहे. विधानसभेत चर्चा झाली, काही प्रमाणात केंद्र सरकारच्या हाऊसमध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे. आरोपी आजपर्यंत धरले गेलेले नाही आहे. एकूण 7 आरोपीपैकी 4 आरोपी धरले, 3 आरोपी धरलेले नाही आहे. आणि खंडणी प्रकरणातील वाल्मिक कराड जो आहे तो आजपर्यंत सुद्धा तो धरलेला नाही आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये घोषणा केली आणि हाऊसमध्ये घोषणा केल्यानंतर त्यांच्या आश्वासनानंतर छत्रपती संभाजीनगरला जे पहिलं आमरण उपोषण नितीन कदम पाटलांनी 4 दिवस केलं होतं ते आम्ही सोडवलं आहे. पण ज्या प्रमाणात गती मिळायला पाहिजे होती ती गती आलेली नाही आहे. आणि लोकभावनेतून जे काही प्रश्न आम्ही उपस्थित केले होते, आम्ही म्हणण्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेने की धनंजय मुंडेला चौकशीपर्यंत तरी खातं देऊ नका. आणि त्यानंतर जे आता पालकमंत्री दिलेलं नाही आहे, एक विशेष बाब म्हणून मुख्यमंत्र्याकडं गृह खातं असल्यामुळं त्यांनी हे पालकमंत्री पद स्वीकारावं आणि बीडसहित महाराष्ट्र भयमुक्त करावा अशा संदर्भातला आमचा विषय चर्चा झालेली आहे.
आता आपल्या मागण्या काय असणार?
मागण्या ह्या संतोष देशमुखला न्याय मिळाला पाहिजे. पण आम्हाला ज्या वेदना होत आहेत, माननीय मुख्यमंत्री ज्याप्रमाणे बोलले की तिथं पर्यटनाला लोक जात आहेत, एक तर तुमच्याकडे गृह खातं आहे, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही चौकशीला नवीन SP तिथं नेमलेला आहे, अजून त्या SPच्या मार्गदर्शनात काही आरोपी पकडले गेलेले नाही हे सत्य आहे. आणि त्या पलीकडे तुम्ही म्हणतात की पर्यटनाला कोणी जाऊ नये. अहो तुमच्या सरकारचे मंत्री तिथे गेलेले आहे, शिरसाट साहेब गेले तिथे, सावंत साहेब गेले, अजून कोणी जातील? तुमच्या बोलण्यातून किंवा तुमच्या वक्तव्यातून जास्त त्रास होऊन महाराष्ट्र जनतेला होऊ नये एवढी साधी अपेक्षा आम्ही तुमच्याकडून व्यक्त करतोय.
मुख्यमंत्र्यांनी SIT आणि CIDचे आदेश दिलेले आहेत. CIDची टीम आणि इन्क्वायरी करतोय, तरी तुमचं त्याच्यावर समाधान नाही का?
समाधानी आहे आम्ही, पण आम्हाला जो आउटपुट लवकर लागतोय तो तिथून मिळत नाही. ही सत्य परिस्थिती ना. 15 दिवस झाले, SIT आली, ते अजून दुसरी जी चौकशी तुम्ही नेमली, ह्या चौकशीच्या पहिले काय झालेलं हे सगळं जनतेला माहिती आहे ना. म्हणून फास्ट ट्रॅकवर काहीतरी प्रमाण केलं, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घातलंय. आता काही लोक जाऊन आले बीडला, SPशी बोलले तर काही अनुभव असे येतात की पूर्णपणे स्वातंत्र्य त्या SPंना दिलेलंच नाही आहे. मला सांगा ना, तुम्ही सांगा, नाही तर एवढ्या दिवसात एखादा आरोपी, खंडणीचा आरोपी, मर्डरचे आरोपी धरला जात नाही, याचा अर्थ शासन कुठं अपयशी ठरतंय आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचा रोष तुम्हाला दिसतोय आणि पुन्हा नाव ठेवायचं महाराष्ट्राच्या जनतेला.
शासन आरोपीला पाठीशी घालतंय असं वाटतं?
असं अजिबात आम्ही म्हणणार नाही. ढिलाई जी करतात, जे कर्तृत्व निभायला पाहिजे माननीय मुख्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्री महाराष्ट्राचा सक्षम आहे, गृहमंत्री हा सक्षम आहे, आम्हाला माहिती आहे, पण तुम्ही जे बोलतायत ते कृतीत आम्हाला दिसायला पाहिजे ना, ते दिसत नाही म्हणून तो मोर्चा आहे बीडला. ही तर सुरुवात आहे बीडच्या मोर्चेची. त्यानंतर मराठा क्रांती मोर्चाची पुन्हा एक बैठक होणार आहे आणि या आंदोलनाला आम्ही विविध प्रकारे 6 महिने कसं वाढवता येईल ते आम्ही ठरवणार आहोत.
म्हणजे आरक्षणाचा विषय बाजूला ठेवायचा का?
सध्यापुरता आमचा आरक्षणाचा विषय बाजूला आहे. आज जी घटना झाली, आरक्षण तर आरक्षणचा विषय आहेच, ते लढत राहू आपण भविष्यात पण काही प्रमाणात मिळालेलं आहे. पण आज हे जे निर्गुणपणे सरपंचाची हत्या झाली ना, एक लोकप्रतिनिधीची हत्या झाल्यानंतर सर्व समाजात किती दुःख आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी एक राऊंड मारावा परळीत, बीडमध्ये. मराठे तर घाबरले, पण मराठे कसे लढणारे, हे न्याय हक्क मांडणारे, त्यासाठी आम्ही लढतोय. पण बाकीच्या समाजाची जी काय अवस्था आहे तिथे.